पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध डी टी आंबेगाव मुंबईतील पत्रकारांशी केला संवाद. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डी टी आंबेगाव यांनी मुंबईतील पत्रकारांशी विविध विषयांवर संवाद साधलाय. यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे राज्य युवा अध्यक्ष नितीन शिंदे, मुंबई अध्यक्ष महेंद्र सुरडकर, घाटकोपर अध्यक्ष गौराज जाधव, उपाध्यक्ष राहुल खंडीजोड आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांचे आरोग्य, पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक मदत करणे, पत्रकारांना शासकीय जाहिराती मिळवून देण्यास मदत करणे, डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना येणाऱ्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, यूट्यूब चॅनलला पत्रकारितेमध्ये समाविष्ट करून त्याची अधिकृत प्रसार माध्यम म्हणून नोंद व्हावी, पत्रकार प्रवास करीत असलेल्या रेल्वे व बसगाडीमध्ये मोफत प्रवास मिळावा, राज्यातील प्रत्येक तालुक्यात पत्रकार वसाहती निर्माण करून पत्रकारांना हक्कांची घरे देण्यात यावे, प्रत्येक तालुक्यात पत्रकार विश्रामगृह, प्रेस कॉन्फरन्स, मीटिंग हॉल व पत्रकार भवन बांधण्यात यावी, अधिस्वीकृती नसणाऱ्या राज्यातील सर्व पत्रकारांची सरसकट नोंदणी जिल्हा माहिती कार्यालयात करण्यात यावी, राज्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकारांना प्राधान्याने निशुल्क प्रवेश देण्यात यावा, पत्रकार कल्याण महामंडळास योग्य निधी उपलब्ध करून द्यावा, ज्येष्ठ पत्रकारांना शासकीय योजनांचा लाभ देण्यात यावा, अशासकीय समित्या व शासनाच्या अंतर्गत असलेल्या ट्रस्टमध्ये पत्रकारांना प्राधान्याने नियुक्ती करण्यात यावी, पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना विना अट शासकीय योजनांचा प्रामुख्याने लाभ देण्यात लाभ मिळण्यात यावा, पत्रकारांना संबंधित पोलीस ठाण्यांकडून पोलीस संरक्षण मिळावे, राज्यातील पत्रकारांचा कौटुंबिक आर्थिक सर्वे करण्यात यावा व आर्थिकदृष्ट्या दुर्बल पत्रकारांना व्यवसाय कर्ज उपलब्ध करून देण्यात यावा, तसेच पत्रकारांना व्यवसायासाठी व निवासासाठी शासकीय भूखंड देण्यात यावा, अधिस्वीकृती नसणाऱ्या पत्रकारांना देखील शासकीय विमा योजना व पेन्शन योजना लागू करावे, सतत जनतेच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या पत्रकारांना फ्रंट वर्करचा दर्जा मिळावा, राज्य परिवहन सेवेत असलेल्या बसेसमध्ये तसेच केंद्र सरकारच्या सेवेत असलेल्या रेल्वेमध्ये पत्रकारांना मोफत प्रवासाची सवलत मिळावी, समाजाचे कार्य करणाऱ्या पत्रकार बांधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवरती किंवा धमकी देणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी, पत्रकारांना शासनाचे वरिष्ठ अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीचे I D ओळखपत्र द्यावे, सर्व पत्रकारांना दरमहा मानधन देण्यात यावे, पत्रकारांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये राखीव आरक्षण देण्यात यावे, पत्रकारांना घरपट्टी व पाणीपट्टी माफ करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. Bureau report A S Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.